नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी आहे. उदगीरच्या पंचायत समिती कार्यालयात थेट शासकीय कर्मचाऱ्यावरच हल्ला आहे. कनिष्ठ सहाय्यक पंकज दंडीमे यांच्यावर काही असामाजिक व्यक्तींनी कार्यालयात घुसून शिवीगाळ, मारहाण आणि थेट जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या घटनेनंतर चाकूर पंचायत समितीमधील सर्व कर्मचारी संतप्त झाले असून त्यांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. कर्मचाऱ्यांचा स्पष्ट सवाल आहे, जर आम्हीच सुरक्षित नाही तर प्रशासन चालणार तरी कसं? खरंच आहे, ही घटना केवळ एका कर्मचाऱ्यावरचा हल्ला नाही तर संपूर्ण शासकीय व्यवस्थेवरचा थेट प्रहार आहे. दोषीवर कठोर कारवाई होणार का, प्रशासन काय निर्णय घेणार, याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. चला तर मग पाहूयात या धक्कादायक घटनेचा सविस्तर आढावा.
4 ऑगस्ट रोजी घरकुल विभागातील कर्मचारी श्री पंकज दंडीमे यांच्यावर काही अपप्रतीच्या गुणप्रवृत्तीच्या लोकांनी येऊन त्यांना दमदाटी केली. बीडीओ साहेब कुठेतरी दौऱ्यावर असतील, पण काहीतरी कारणामुळे त्यांच्यावर दमदाटी, ती अतिशय चांगली नाही ती बाब. खऱ्या तर अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे ते समाजात. जिल्हा परिषद पंचायत समिती हे लोकांसाठी चालविलेले कार्यालय आहेत.
पंकज दंडीमे यांना इतर म्हणजे एक दोन व्यक्तींनी शिवीगाळ व मारहाण केलेली आहे. घरकुल विभागात खूप मोठ्या प्रमाणात काम आहे. पंकज दंडीमे यांनी BDO साहेब आज दौऱ्यावर आहेत, आपण उद्या तुमच्या कामाचा निपटारा करू असे सांगितलेले असतानाही त्या व्यक्तींनी त्यांच्यावर शिवीगाळ, मारहाण व जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी पंचायत समिती चाकूरमधील सर्व अधिकारी व कर्मचारी ह्या बाबीचा जाहीर निषेध करतात.
बरं, तुमचं काय मत आहे मॅडम, काय असणार आहे पुढचं आंदोलन, काय असणार आहे तुमचं, किंवा कशा पद्धतीने हे जे वागणूक झाली ती बरोबर आहे का, काय म्हणणं आहे तुमचं?
ही अशी वागणूक कर्मचाऱ्यांना देणं बरोबर नाही. समाजातील काही घटकांनी पण याचा विचार केला पाहिजे. त्यांच्या कामासाठीच हे कर्मचारी नेमणूक केलेले आहेत. त्यामुळे काही लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, असे प्रकार होऊ नयेत म्हणून आम्ही पंचायत समिती चाकूरच्या वतीने, अधिकारी आणि कर्मचारीच्या वतीने या घटनेचा निषेध करीत आहोत.
तर उदगीर पंचायत समितीचे कनिष्ठ सहाय्यक आणि घरकुल विभागाचा पदभार सांभाळणारे दंडीमे, पंकज दंडीमे कनिष्ठ सहाय्यक हे काम करत असताना काही अपप्रवृत्तीचे लोक येऊन त्यांना मारहाण आणि शिवीगाळ केली. त्या बाबीचा निषेध म्हणून आज सर्व अधिकारी कर्मचारी यांनी पंचायत समिती चाकूरच्या वतीनं काम बंद आंदोलन करण्यात आलं.
जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. आज फक्त काम बंद आंदोलन केलेलं आहे. भविष्यात जर कारवाई नाही झाली संबंधितावर त्याच्या पुढे तीव्र आंदोलन करू.
बरं,
निवेदन शासन स्तरावर पण पाठपुरावा करण्यात आलेला आहे आता जीप स्तरावरती. आणि
नाही, तुम्ही आता सांगत असताना मग दुपारच्या नंतर तुम्ही काळी फीत.
हो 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 आता वरिष्ठ कार्यालयाचे संदेश आहेत संघटनेचे आमच्या की आता काळी फीत लावून पुढील कामकाज सुरळीत करावे असे सूचना आहेत.